नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. सागर प्रकाश वाघमारे, कंपोस्ट सावरगाव तळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां हां तर दादा, आज आपण आपल्या या कोबीच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर? तर मला सांगा दादा, आपली कोबीची व्हरायटी कोणती आहे?
बरोबर बरोबर. टोकीट आहे.
हां, टोकिटा म्हणून व्हरायटी, बरोबर.
हं.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
एक महिना दहा बारा दिवस.
हां, एक महिना आणि दहा ते बारा दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर.
हो.
तर मला सांगा, कोबी या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले, कोबी पिकासाठी ज्या प्रेडला आपण भर मारतो त्या प्रेडला तुम्ही ती खाली टाकलेली, बरोबर.
बरोबर.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरली दादा, तुम्हाला त्याचे याच्या म्हणजे खतं वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
खत वापरल्यानंतर मग शा ग्रीनरी आली, काळोख आली एकदम व्यवस्थित, फुटवे व्यवस्थित झाले आणि रोगावर कंट्रोल आहे बऱ्यापैकी.
हां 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 म्हणजे आता जर प्रत्यक्ष काय म्हटले?
रोगा रोगावर कंट्रोल.
हां, मग रोगावर कंट्रोल आहे. रोगासाठी तुम्ही काय केलं म्हणजे क पानं आहे ना चावली नाही जाता कोणी मावा तुडतुडे पांढरी माशी रसोशा किडीनं, कारण तुम्ही त्याच्यासाठी स्पेशल कडूचा स्प्रे मारला होता, बरोबर?
बरोबर.
हां, म्हणजे ज्या प्रेडला कडू मारला त्याचा काय बेनिफिट भेटला तुम्हाला?
कडू मारल्यानंतर आळी माझ्या मते जवळजवळ शंभर टक्के कंट्रोल झाली.
हां
आळी राहिलीच नाही आणि त्याच्यानंतर जी शाईन दिसते आता, ही चमक जी दिसते ती त्या कडूमुळे झाली.
हां बरोबर. आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर तुमच्या प्लॉटवर कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक दिसत नाही. आणि जर पानं जर पत्ती बघितली ना, एकदम फ्रेश पत्ती.
हो.
आणि आता काय झालेले आहेत थोडक्यात आहे ना, आता बटन धरलेले म्हणजे गड्ड्यावरती आलेलं आहे कोबी, आता वळायला लागलेलं आहे, म्हणजे कोबी बारकाले गड्डे आलेले आहेत त्याला, बरोबर.
हो.
म्हणजे आता इथून पुढे ती सुरुवात झालेली फुगवणीसाठी, बरोबर.
हो.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, शंभर टक्के.
हां, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.
ओके.